भाऊ काय सांगा की आज जालना जिल्ह्यात आणि मुसळधार पाऊस बरसत आहे तुम्ही देखील कुंभेफळे या ठिकाणी जाऊन कुटक्यात पाण्यात पाने पाहणी केलेली आहे काय सांगा खर तर आज सकाळी नऊ वाजता मी कुंभेफळे या गावामध्ये होतो आणि गावाचा संपर्क तुटलेला आहे गावातल्या लोकांना बाहेर पडता येत नाही मी स्वतः कमरा एवढ्या पाण्यातून त्या ठिकाणी गावामध्ये मा गेलो माझे व्हिडिओ तुम्हाला आहे दाखवतो तुम्ही बघितलं तुम्ही पण बघितलेले आणि तेही पन्नास माणसं एकमेकाला धरून आम्ही त्या ठिकाणी गावात गेलो त्या गावाचा रस्ता पूल मिस केलेला आहे परंतु आता अतिवृष्टी झाल्यामुळं त्या गावातल्या लोकांची मागणी पुलाची ती पुलाची मागणी तातडीने मंजूर करतो शेत पिकाचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि लोकांची मागणी की सरसगट त्या ठिकाणी पंचनामे केले पाहिजे ते मागणी ही मागणी निश्चितपणे पूर्ण केलं जाईल टक्के सरसगट नुकसान भरपाईची मागणी होते आणि ती एक दोन नाही सर्व शेतकरी मागणी करतात आणि मला की सरकार निर्णय घेईल राज्याचे कृषी मंत्री यांनी तहसीलदार सरसकट पंचनामे केलेले मात्र राज्यात अद्याप पर्यंत ओला दुष्काळ जाहीर झालेली आहे माननीय मुख्यमंत्री मोदयाने अजून भूमिका स्पष्ट केलेली नाही मुख्यमंत्री मोदय या सर्व पंचनामे पाहून करू असं म्हणले मला असं वाटतं की एक दोन दिवसामध्ये हे होईल हा माझी तर शंभर टक्के भूमी भूमिका सहसाकडे पंचाल पाहिजे ओला दुष्काळ जाहीर केलं पाहिजे हो थँक्यू